मी स्वतः या कुटुंबाच्या सातत्याने संपर्कामध्ये आहे बावीस तारखेलाच मुंबईमध्ये मी पत्रकार परिषद घेतली होती आणि आरोपी चार दिवस होऊनसुद्धा पकडले जात नाही आहेत म्हटल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पोलीस महानिरीक्षक या सगळ्यांना मी निवेदनं पाठवली होती की यामध्ये काहीतरी उच्च पदस्थाचा हात असल्याशिवाय पोलिसांना आरोपी पकडले जात नाही आहेत असं एकूण चित्र दिसतंय एक दुसरं महत्त्वाचं म्हणजे ही घटना टाळता का आली नाही झालं एक कारण पोलीस भरोसा सेलमध्ये बोलवतात महिलांना परंतु महिला दक्षता समित्यांमधल्या स्त्रियांचं म्हणणं ऐकून त्याच्यावरची उत्तरं वेळेवरती महिलांना मिळाली असती तर एखाद्याच तक्रार करायला अजून महिला धगावल्या असतात परंतु ते घडलेलं नाही आज कुटुंबाशी मी भेट घेतली याचं कारण असं सरकारी वकील कोण नेमायचे त्याच्यासाठी त्यांचं मनोगत काय आहे हे मला समजून घ्यायचं होतं त्याचबरोबर सगळे रिपोर्ट्स आलेले असताना बालकाचा ताबा त्यांना वैध ऑर्डरनुसार मिळाला आहे की नाही आणि नसेल मिळाला तर त्यासाठी पुढे काय करायला पाहिजे हे देखील त्यांच्याशी बोलणं गरजेचं होतं आणि पुढच्या तारखांच्या संदर्भात काय घडू शकतं आणि काय त्यांनी दक्षता अजून घेतल्या तर आपल्याला न्याय मिळणं सहज शक्य होईल या संदर्भामध्ये त्यांच्याशी मी संवाद साधला त्यांनी पण त्यांचं जे आडाखा आहे की कुठल्याही परिस्थितीत छोटं बाळ नऊ महिन्यात असताना त्यांची मुलगी अशी आत्महत्या करणार नाही त्यांना अजून काही संशय येतो आहे या संदर्भामध्ये त्यांनी स्वतःचं सविस्तर मनोगत मांडलं त्याचबरोबर त्याच वेळेला इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर विभूतेन तसंच बाकीचे वाकड पोलीस स्टेशनचे अधिकारी हे देखील मध्ये मध्ये येऊन त्यांनी फोन केले त्यांच्याशी पण मी संपर्क साधला आणि त्याचसोबत आज त्याचा पाठपुरावा करत असताना मयुरी जगताप यांचंसुद्धा माझं बोलणं झालेलं आहे आणि इथून आता मी धनकवडीला जाऊन मयुरी जगताप यांचंसुद्धा म्हणणं ऐकून पुढे त्या केसमध्ये काय करता येईल याच्यात लक्षात घालते परंतु पोलिसांनी मयुरी जगतापच्या केसमधलं चार्जशीट दाखल केलेलं आहे ही माहिती मला आज तिथे पोलिसांनी दिलेली आहे त्यामुळे चार्जशीट दाखल झाल्यामुळे आता कोणी किती दबाव आणला तरीसुद्धा या केसमध्ये साक्षी पुराव्यात हस्तक्षेप करण्याची शक्यता जी आहे ती पूर्णपणाने संपलेली आहे आणि राहिला प्रश्न निलेश चव्हाण यांचा मी चिथेशी बोलणार आहे मला असं वाटतं की स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि अनेकांनी लक्ष घातलेलं आहे परंतु धागेदोरे जे आहेत त्याच्यामध्ये उच्च पदस्थाचा हात असल्यामुळे पाच दिवस ते बाहेर जाऊ शकले तर ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष मदत केली त्या प्रत्येकावरती कारवाई ही झाली पाहिजे असं मला वाटतं महत्त्वाचं जे नाव येते की सुपेकर जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्या